कोरेगाव शहर व परिसरातील शेतकऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण असणाऱ्या जुन्या पेठेतील सुतार वर्कशॉप ते आरफळ कॉलनी रस्ता आणि आझाद चौक ते केदारेश्वर मंदिर ते जुना 11 रेल्वे फाटक हा रस्ता रेडीमिक्स कॉन्क्रीटच्या अवजड वाहनांमुळे पूर्णपणे खराब झाला आहे. या वाहनांच्या धडकेमुळे ब्रिटिशकालीन पूल देखील डळमळीत झाला आहे. यामुळे कोणत्याही क्षणी दुर्घटना घडू शकते आणि त्यात सर्वसामान्यांचा बळी देखील जाऊ शकतो. प्रशासनाने तत्काळ दखल घेऊन अवजड रेडीमिक्स कॉन्क्रीटच्या वाहनांची वाहतूक बंद करावी, अन्यथा कॉन्क्रीट प्लांटला टाळे ठोकले जातील, असा इशारा नगरपंचायतीतील विरोधी पक्ष नेते हेमंत आनंदराव बर्गे यांनी दिला आहे.
मी हेमंत बर्गे, कोरेगाव नगरपंचायत नगरसेवक. आज केदारेश्वर मंदिराशेजारी जो ब्रिटिशकालीन पूल आहे त्या पुलापाशी मी आज इथं आल्यानंतर बघितलं तर इथं पुलाची अशी बिकट अवस्था झालेली आहे. इथं तुम्हाला सांगतो, मोठे अवजड वाहनं इथून जातात ह्या पुलावरून. आज SGC RMC plant आणि शिवसमर्थ RMC plant हे दोन्ही RMC plant इथं गोगलवाडीच्या हद्दीमध्ये उभे आहेत आणि ह्या केदारेश्वर मंदिराच्या रोडने ये जा करत असतात. RMCची 50-50 टनाची वाहनं ह्या रोडनं जातात आणि हा ब्रिटिशकाळी पूल आहे. ह्या पुलावरून रहदार करून हा पूल खचलेला आहे. इथं पूल पडायसारखा सकट झालेला आहे. आज ह्या इथं केदारेश्वर मशानभूमी आहे, विथ इथं केदारेश्वर मंदिर आहे. ह्या मशानभूमी मंदिरामध्ये कोरेगाव शहरातून अनेक भक्त दर्शनाला येतात व कोरेगाव शहरातून आज इथं मशानभूमीमध्ये एखाद्याच्या बाबा अग्नी द्यायची म्हणलं तर हजारो लोक इथं अग्नीला येतात. तर हा पूल लोकांच्या अंगावर जर पडला तर लोकांना तो म्हणतो जीवितास हानी आहे. तर बाबा ह्या पुलाला सकाळ ताबडतोब ही अवजड वाहनं बंद करावीत. मी गेल्या 5-6 दिवसापूर्वी शिवसमर्थ प्लॅन्टचे मालक व SG ग्रुपचे मालक या दोन्ही मालकांना इथं बोलवून ह्या पुलाची परिस्थिती दावून सकाट ह्या पुलावरून अजून त्यांची अवजड वाहतूक चालू आहे. याचा अर्थ आमच्या शब्दाला त्यांना तुम्हाला म्हणतो भीती नाही आणि दांडगावाने या पुलाची वाहतूक चालू आहे. केदारेश्वर मंदिर रोडची इथं वाहतूक चालू आहे. मी 8 दिवसापूर्वी सांगितलं होतं वाहतूक सकाळ बंद करा. आज हा केदारेश्वर मंदिर रोड सकाळ पुढे शेतात जाणार आहे. बेकार परिस्थिती रोडची झाली आहे. दुसरी गोष्ट कटापूर रोडची बी तीच परिस्थिती केलेली आहे. ह्या अवजड वाहनांनी दोन्ही रस्ते बाद केलेले आहेत. तर प्रशासनाने यांचे ताबडतोब RC प्लॅन्टला कुलूप लावावीत आणि ह्यांची वाहतूक बंद करण्यात यावी. नाहीतर इथले सर्व शेतकरी व नागरिक या भागातले सर्व आंदोलन तीव्र.
अगं आई, मला कॉलेजला जायला उशीर होतोय. ती पिशवी घेऊन आता बाहेर कुठं निघालीयस?
अरे, आपलं पीठ संपलंय. भाऊंच्या गिरणीतून येते लगेच दळण दळून.
अगं पण दळण दळायला बाहेर जायची काय गरज आहे? आपल्याकडे आहे ना ती आटा चक्की.
अरे आहे की, पण सारखी ती 2 महिन्याला बंद पडते. तिला सारखी सारखी दुरुस्त करून वैताग आलाय मला. उगाच घेतली ती आटा चक्की.
म्हणून सांगत होतो, दुसरी कुठली आटा चक्की घेऊ नका, फक्त आनंदी आटा चक्की घ्या म्हणून. कारण आनंदी आटा चक्कीमध्ये आहे 10 वर्षे मोटर गॅरंटी, आयुष्यभर cutter fitter guarantee, double action auto clean system, sensor technology, कमी व्होल्टेजमध्ये काम करण्याची क्षमता आणि सॉफ्टवेअर टेक्नॉलॉजी. त्याचबरोबर आनंदी इलेक्ट्रॉनिक्समध्ये आहे RO filter, fridge, washing machine, sound system आणि TV. तर आजच आमच्या शोरूमला भेट द्या. Anandi sales and services, Bhandari heights, Degaon Phata, Kodoli, Satara. आमचा संपर्क 9922433203 आणि 917204320.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा.